Welcome come back to my channel, its name is D K Production. आता वाजले आहेत जवळपास रात्रीचे दोन आणि दोन वाजता हा वाघेमुरळीचा कार्यक्रम इथे संपन्न झाला. जोंधळे मामा, आमच्या जोंधळे मामाची इथे हा कार्यक्रम आज होता. खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आम्ही पण. आता तुम्ही एन्जॉय केला का नाही? वास्तविक पाहता एन्जॉय करायचा टाईम हा तुमचा नव्हता. मी थोडा कामामध्ये असल्यामुळं मी काय ती लाँग व्हिडिओ घेऊ शकलो नाही. तर एक छोटीशी क्लिप आपण त्यांचं मनोगत ऐकणार आहे. ही पूर्ण काही जी कमिटी तुम्ही मागं बघू शकता, ही पूर्ण कमिटी, ही वाघेमुरळी कमिटी खूप लांबून हे आलेले आहेत आणि आमच्या गावामध्ये यांनी पदार्पण केले, आमच्या गावामध्ये आले आणि त्यांचा एक कार्यक्रम आम्हाला मनोरंजन किंवा एंटरटेनमेंट त्यांनी केलं. खरंच त्यांचं खूप मी आभारी आहे. मीच नाही तर जोंधळे मामा आणि पूर्ण आदर्श गाव ताकतोडा आहे, सर्व काही त्याचा आभार आहे. तर आपण एकदा त्यांच्या तोंडून ऐकू आपलं गाव म्हणजेच आदर्श गाव ताकतोडा हे कसं आहे, काय आहे, त्यांना कसं वाटलं, त्यांना येण्यासाठी काही प्रवासासाठी काही ताणतणाव आला किंवा काही अडचणी आल्या का, काही झालं, आपण एकदा त्यांच्या तोंडून ऐकू.
अस्तरोडा या गाव ताकतोडा या गावात अं, कार्यक्रम केला.
ताकतोडा कार्यक्रम
गाव बी छान वाटलं आणि गावातले माणसं बी छान वाटले. कसला त्रास नाही झाला आणि लई भारी वाटलं. कार्यक्रम तर करून एक नंबर आणि आणि सगळ्या पब्लिकला आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्याचे अभिमान आम्ही आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
बाकी कोणी? रात्री तर चला, रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि सर्वांना everyone good night, tata, bye bye, take care. सगळ्यांची काळजी घ्या. वाघेमुळीचा कार्यक्रम, मागलचा कार्यक्रम या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे, तो एकदा पाहून घ्या. वाटलंच तर तुमची काही प्रतिक्रिया असेल तर आम्हाला अवश्य कळवा आणि जर वेगवेगळे जरी कार्यक्रम तुम्हाला लागत असेल तर कमेंटमध्ये DK Production म्हणून नाव मला एक सेंड करून द्या. मी लगेच वेगवेगळे कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येतो. तोपर्यंत tata, bye bye, take care, good night.